नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत पुन्हा राजकारणावरच, परंतु राजकारण हे पडद्यावर असतं, काही पडद्यामागेही घडतं, परंतु आणखी पडद्यामागे एखादी एक गोष्ट असते जी सर्वांच्या चर्चेत असते, सातत्यानं चर्चेला येते, पण ती राजकारणात प्रत्यक्षात तिचा सहभाग नसतो. मला प्रश्न पडला असेल, अशी कुठली गोष्ट आहे राजकारणात? सांगितल्यावर लक्षात येईल. अनेक मंत्र्यांचे बंगले, मुख्यमंत्र्यांचा बंगला, अनेक पक्षप्रमुखांचे बंगले आणि त्यांची नावं ही सातत्यानं बातम्यांमध्ये असतात, सातत्यानं राजकारणात असतात. तिथे अनेक बैठका होतात, अनेक खलबतं होतात आणि खऱ्या अर्थानं राजकारण मुरतं, राजकारण झिरपतं ते त्या बंगल्यांमधून. त्यामुळे या बंगल्यांभोवती नेमकं काय घुटमळत असतं, या बंगल्यांच्या आतमध्ये नेमकं काय शिजत असतं, असा प्रश्न नेहमी सर्वसामान्यांना पडतो. आज आपण या बंगल्यांभोवती घुटमळणाऱ्या, त्या बंगल्यांभोवती फेर धरणाऱ्या राजकारणावर चर्चा करणार आहोत आणि त्या बंगल्यांच्या एकूणच जडणघडणीवर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. आपल्या सोबत आहेत एक खास अतिथी, गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये राजकारण जवळून पाहिलेले, राजकीय पत्रकारिता केलेले आणि पत्रकारितेत मुरलेले, दिल्लीपासून अगदी पुण्यापर्यंत, पुण्यापासून मुंबईपर्यंत आणि अनेक पत्रकारितेचे कानाकोपरा ज्यांना माहिती आहे, राजकारणाचे डावपेच ज्यांनी खूप जवळून पाहिलेत, असे मुत्सद्दी पत्रकार, वरिष्ठ पत्रकार विश्वासराव खोड. विश्वासराव, आपल्या या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार.
आपण आज चर्चा करतो आहोत बंगल्यांभोवती घुटमळणाऱ्या राजकारणाविषयी.
हो,
हे बंगल्यांभोवती राजकारण आणि बंगल्यांवरूनही राजकारण होतं, तर यावर आपण बोलणार आहोत.
बरोबर. हो
नुकतंच काही दिवसांपूर्वीपासून वर्षा बंगला सातत्यानं चर्चेत आहे. अर्थात वर्षा बंगला मुख्यमंत्र्यांचा असल्यामुळे तो चर्चेत असतोच, पण त्याभोवती होणाऱ्या काळी जादू आणि जादू टोण्यावरून जास्त तो चर्चेत आहे.
हो हो
अशा प्रकारची चर्चा होणं किती योग्य आहे आणि या अनुषंगाने वर्षा बंगल्याचा वरती थोडासा प्रकाश टाका.
हो. खरं तर महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य समजलं जातं. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा इथं सातत्याने गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा देशातल्या जनतेला अनुभवायला मिळालेली आहे. आणि गेल्या अनेक दशकांमध्ये जी चर्चा झाली नव्हती वर्षा बंगल्याबद्दल, ती चर्चा अलीकडच्या प्रचलित राजकारणामध्ये ती चर्चा होते, ते खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे. संजय राऊतांनी एक असा आरोप केला की गुवाहाटीचं जे कामाख्या मंदिर आहे तर तिथं रेडा मारला गेला होता एकनाथ शिंदेच्या काळामध्ये, आणि त्या रेड्याची शिंग त्या वर्षा बंगल्याच्या आवारामध्ये पुरून ठेवण्यात आलेली आहे.
कारण त्याचा त्याचं कारण असं आहे की बाकी कुठल्या मुख्यमंत्र्याला हा त्याचं पदही लाभू नये आणि हा बंगलाही लाभू नये अशा प्रकारची काही कथा पसरवली गेली आणि त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या बंगल्यामध्ये राहायला जात नाही आहेत अशा प्रकारचा प्रचार केला जातोय किंवा म्हटलं जातंय. आपल्याला अर्थातच कोणाचीच बाजू घ्यायची नाहीये, पण त्यातले फॅक्ट, त्यातले तथ्य काय आहेत ते आपण सगळ्यांनी तपासून पाहिलं पाहिजे. आणि आपल्या सुदैवाने आतापर्यंत सगळे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी त्यांची कर्मकांड जी असतील ती त्यांच्या वैयक्तिक घरापुरती ठेवली आणि त्यांनी ती बाहेर कधी पसरू दिली नव्हती किंवा आणू दिली नव्हती. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भामध्ये जो काही प्रचार सुरू आहे त्याचं कारण सुरू झालं ते रामदास कदमांच्या एका वक्तव्यामुळे. उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी तो मुख्यमंत्री वर्षा बंगला सोडताना त्यांच्या त्या बंगल्याच्या आवारामध्ये टोपलीभर लिंबू सापडले अशा प्रकारचा त्यांनी आरोप केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून संजय राऊतांनी ते त्यांना उत्तर दिलं की वर्षा बंगल्यामध्ये आता ते शिंग पुरलं आहे एकनाथ शिंदेनी. अर्थात ते उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं ते शीतयुद्ध आहे आणि त्यामध्ये बोलणारे ते स्वतः ते दोघं काहीच बोलत नाहीत, त्यांचे जे प्यादे त्यांचे जे सहकारी आहेत त्यामध्ये वक्तव्य करतात. पण एकूणच त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेची थोडीफार करमणूकही होते असं मला वाटतं. आणि असे प्रकार खरं तर होता कामा नये. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं यामागचं कारण वर्षा बंगल्यामध्ये मी राहायला का जात नाही, कारण माझ्या मुलीची दहावीची परीक्षा आहे. तिने स्वतः मला सांगितलं की माझी परीक्षा संपल्यानंतर आपण या बंगल्यातून जाऊ, तोपर्यंत आपल्याला आपण इथे राहावं नाही. तर त्यात तथ्यही आहे की एखाद्या घराची शिफ्टिंग करताना आपल्याला सगळ्यांना किती त्रास होतो, की नवीन घरामध्ये जाताना किती ऍडजस्ट व्हायला किती वेळ लागतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि दहावीचं वर्ष जर त्यांच्या मुलीचं असेल आणि त्यांनी जर वर्षा बंगलामध्ये जायचं टाळले असेल तर तेवढा संयम सर्वांनी दाखवलं पाहिजे असं मला वाटतं.
<laughs> अगदी खरं म्हणताय तुम्ही विश्वासराव. अ, बंगल्यावरून चर्चा होणं, मुळात बंगल्या राजकारणावर चर्चा होणं किंवा कुठल्याही पातळीत राजकारण करणं याला काही बंधन नाही.
हो
राजकारण व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे.
हो
परंतु वर्षा बंगला ही शासकीय वास्तू आहे.
हो
एकूणच मुख्यमंत्री, अनेक मुख्यमंत्री तिथे राहत आहेत, निवासस्थान आहे ते.
होय
आणि त्यावरून अशा पद्धतीची अंधश्रद्धा पसरवणारी किंवा काहीतरी नको त्या गोष्टी पसरवणारी चर्चा होणं हे नितांत म्हणजे अत्यंत चुकीचं आहे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये.
होय हो चुकीचं आहे.
हे अगदीच अगदीच बरोबर आहे.
हो.
या अनुषंगाने आपण चर्चा करूया की नेहमी निवडणुका आल्या किंवा कुठलीही महत्वाची घडामोड सुरू झाली राजकीय की देवेंद्र फडणवीस यांच्या घरी किंवा शरद पवार यांच्या घरी किंवा अमुक अमुक यांच्या घरी अशी चर्चा होत नाही, किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या घरी, उद्धव ठाकरे यांच्या घरी अशी चर्चा होत नाही.
हो. हो. हो.
मातोश्रीवर, सिल्वर ओकवर, वर्षावर अशी चर्चा होते.
हो. बरोबर.
त्या अनुषंगाने आपल्याला लक्षात येतं की या बंगल्यांना आणि बंगल्यांच्या नावांना किती महत्व आहे.
बरोबर.
काय आहे एकूणच बंगल्यांचं जी प्रेस्टीज आहे त्याबद्दल जरा बोला.
ते खरं तर त्या व्यक्तीला उल्लेखून टोमणा वगैरे मारणं एखादा किंवा एखादा विषय नवीन सुरू करणं असा हेतू त्या मागे असू शकतो. स्वतः बाळासाहेब ठाकरेंविषयी बोलण्याची हिंमत कधी कोणाची झाली नव्हती, कारण ते प्रबोधनकार ठाकरेंचे चिरंजीव होते आणि त्यांनी स्वतःही कधी असलं म्हणजे अंधश्रद्धेला कधी त्यांनी स्वतःला स्वतः थारा दिला नाही कुठल्याच गोष्टी, लिंबू गंडा मंत्र अशा गोष्टींना त्यांनी स्वतः थारा दिला नव्हता.
हम्म, हम्म,
आणि काय राजकारणामध्ये रोज नवीन विषय काही लोकांना अं, समोर आणावे लागतात किंवा आणायचे असतात, स्वतः चर्चेत राहायचं असतं आणि त्यामध्ये काही लोक जास्त खूप प्रसिद्ध आहेत, त्यामुळं त्या चर्चा होत राहतात असं मला वाटतं.
हम्म, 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 हम्म. या अनुषंगाने मी मला पुढे मला जावं वाटतं की अं, ज्या वेळेला निवडणुका होतात, निवडणुका झाल्यानंतर अनेक मंत्र्यांना बंगले वाटले जातात, आमदारांना आमदार निवास दिले जातात, परंतु निवडणुका झाल्यानंतर काही मंडळी मात्र बंगले सोडत नाही, आमदार निवास सोडत नाही, वर्षानुवर्षे तिथे तळ ठोकून असतात. हे असे प्रकार दिवसेंदिवस अनेकदा बातम्यांमधून चर्चेला येतात. का करत असावे? त्यात मिळणाऱ्या सुविधांमुळे की प्रेस्टीजमुळे?
यामागे एक एक प्रकारची बेफिकिरी आहे असं मला वाटतं. स्वतः आमदार त्या आमदार निवासामध्ये किंवा मंत्री त्या मंत्र्याच्या बंगल्यामध्ये किती दिवस राहतात याचं जर कोणी संशोधन केलं तर आपल्याला सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल.
हम्म, हम्म.
ते स्वतः त्या बंगल्यामध्ये फार क्वचित असतात, त्यांच्या कुटुंबासह असलं तर त्यांचं कुटुंब असू शकतं, पण ते स्वतः त्या बंगल्यामध्ये किती वेळ असतात हे जर तपासून पाहिलं, शोधून पाहिलं तर आपल्याला फार कमी वेळ ते तिथं असते असतात हे लक्षात येईल. आणि आमदार निवासामध्ये सुद्धा जे आमदार आहेत ते स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये शनिवार रविवारी तर ते आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मूळच्या गावी असतात आणि त्यामुळे एक अधिवेशन काळ जर वगळला तर बहुतेक काळ ते सगळे बंगले किंवा फ्लॅट आमदारांना मंत्र्यांना असलेले ते रिकामे पडलेले असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या देखभालीवर दरवर्षी लाख कोट्यावधी रुपये खर्च होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरी एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची बर्दास्त राखण्याचा जो रिवाज एक वाईट पडून गेलेला आहे. त्या रिवाजाबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांनी फेरविचार करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म,
कारण आपला या बंगल्यांचा किंवा या फ्लॅटचा वापर फार चांगल्या कारणासाठी होत नाही, अशाही चर्चा आपण ऐकलेल्या आहेत किंवा बातम्या आपण वाचतो, पाहतो.
हम्म,
माझ्या माहितीप्रमाणे एक काही वर्षांपूर्वी एक आमदार होते आणि ते पुण्यातलेच आमदार होते ते, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यामध्ये पेईंग गेस्ट म्हणून काही विद्यार्थी ठेवले होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे ते त्या विद्यार्थ्यांकडून ते फी पैसे वसूल करत होते राहण्याचे.
बर. अरे बापरे.
राहायचं सरकारी, आपण स्वतः विनामूल्य राहायचं तिथं, आणि त्या
काय ते? हम्म, हम्म.
आणि त्याचा त्याचा उपयोग आपला स्वतःला पैसे कमवण्यासाठी करायचा. इतक्या प्रकारचं हीन हीन पातळीवरची अं, काही गोष्टी जर घडत असतील तर या आमदारांना, खासदारांना दिल्या जाणाऱ्या निवासस्थानाच्या बडदास्तीविषयी आणि एकूणच त्यांच्या सगळ्या आलिशान पंचतारांकित सुविधांविषयी फेरविचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. तुम्ही अनेक अधिवेशनं कव्हर केलीत, अनेक राजकीय मंडळींना खूप जवळून पाहिलंय, अनेक राजकीय मंडळींच्या बंगल्यांवरती आमदार निवासही जवळून पाहिलेत. काय काय सुविधा दिल्या जातात? कारण या सुविधा सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या कराच्या पैशातून दिल्या जातात. काय काय सुविधा असतात की ज्याच्यामुळे त्यांना ते आमदार निवास सोडू वाटत नाही किंवा बंगले सोडू वाटत नाही?
हो. त्या सुविधा अशा असतात की एक तर मोठा हॉल असतो त्यांच्या कार्यकर्त्यांना जमण्यासाठी. समजा पुण्यातून किंवा आणखी नागपूरवरून कोणी एक कार्यकर्ता गेला तर एखाद्या आमदाराच्या बंगले फ्लॅटमध्ये किमान पन्नास ते साठ लोक झोपू शकतात, राहू शकतात, अशा प्रकारची व्यवस्था, आणि जेवूही शकतात सरकारी खर्चाने, अशा प्रकारची व्यवस्था तिथं होऊ शकते.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म,
आणि
हम्म,
बहुतेक सगळे आमदार आपल्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांची सोय करावी यासाठी उत्सुकच असतात की भाऊने आमची फार मोठमोठी मोठी सरबराई केली, आम्ही गेलो होतो, आम्हाला जेवायला दिलं, आमची झोपायची सोय झाली, आमच्या चहा पाण्याची व्यवस्था झाली, नाश्त्याची व्यवस्था झाली वगैरे अशा गोष्टी ते मतदारसंघामध्ये जाऊन सांगत असतात.
हम्म, हम्म,
त्यामुळे बहुतेक लोकप्रतिनिधींना ती ही सवय लागून गेलेली आहे की आपल्या आपल्या नावावर असलेला जो फ्लॅट आहे किंवा बंगला आहे तो कार्यकर्त्यांना किंवा जवळच्या विश्वासू लोकांना बिनधास्त देऊन टाकायचा.
हम्म, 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 हम्म,
आणि त्यानंतर अशा प्रकारची सवय त्या कार्यकर्त्यांना लागत गेली की ते त्या संबंधित आमदाराला किंवा मंत्र्याला सांगतात की भाऊ तुम्ही जरी मंत्री पदावर नसले किंवा आमदार आमदार म्हणून नसले तरी आम्हाला तिथं राहू द्या. त्यामुळे ती अप्रत्यक्षपणे आमदाराची किंवा मंत्र्याची अपरिहार्यता होते, ते ते बंगला किंवा हे फ्लॅट सहजी सोडत नाही.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर आहे. ते त्यांच्या कार्यकर्त्यांची सोय व्हावी म्हणून अ, सोडत नाहीत आणि बऱ्याचशा सुविधा असतात. एकूण फोन पासून सर्व अ, पंचतारांकित सुविधा त्यांना मिळतात.
हो
<clears throat> परंतु मला पुढचं असं विचारायचं की यावरती नियंत्रण कोणाचं असतं की नाही?
हो.
प्रशासनाचं काहीतरी की यात वापर सुरू आहे, बेकायदा वापर सुरू आहे, अ, यावर काही कोणाचं तरी नियंत्रण असेल ना?
दुर्दैवानं आपल्याकडं नोकरशाही जी आहे ते सत्ताधीशांपुढं झुकलेली आणि नमलेली असते कायमच. त्यामुळं या विषयाचा विचारही दूरवर दूरपर्यंत कुठली कोणी करणार नाही की आमदाराच्या एखाद्या फ्लॅटमध्ये रात्री काय चाललेलं आहे, कुठली ओली पार्टी चाललेली आहे किंवा काय, आणि चाललेली असली तर त्या बाबतीमध्ये कशी दक्षता घेतली पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
परंतु या गोष्टी कुठलाच विचारण्याचं धाडस आतापर्यंत कुठल्याच अधिकाऱ्यांनी केलेलं दिसलं नाही.
हम्म, हम्म,
त्यामुळे गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये आपण फार मोठा चांगला विषय आपण उत्तमराव आपण या चर्चेला घेतला घेतला आहे. या विषयाला कोणी हात नव्हता घातला, पण या विषयाला वाचा फुटणं गरजेचं आहे आणि हा विषय व्यापक आहे. आणि दिल्लीपासून मुंबईपर्यंत जे सरकारी निवासस्थानं जे आहेत तिथं काय चालतं आणि किती त्या सुविधांवर उधळपट्टी होते हे जर पाहिलं तर आपल्याला सगळ्यांना आश्चर्याचे धक्के बसते.
हम्म, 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 हम्म. खरं आहे. आता तुम्ही दिल्लीचा विषय काढलात. मी अनेक वर्ष, काही वर्ष दिल्लीतही पत्रकारिता केली.
हो
तर दिल्लीत कुणाला बंगले दिले जातात आणि कुणाला फ्लॅट दिले जातात, कशा पद्धतीने दर्जा ठरतो?
हो. हा, साधारणतः तिथं दिल्लीमध्ये तालकटोरा रोडवर विश्वंभर विश्वंभर मार्ग नावाचा एक भाग आहे छोटासा, आणि हा सगळा कनाट प्लेस नावाचा अतिशय उच्चभ्रू एरिया आहे.
बर बर.
तिथं ओळेरी सुवर्ण सुवर्ण जयंती सदय सदन, गंगा गंगा जमुना अशा प्रकारच्या सहा ते आठ मजली इमारती उभारलेल्या आहेत. आणि तिथे जवळपास दीड ते दोन हजार स्क्वेअर फूट अशा प्रकारचे फ्लॅट खासदारांना दिले जातात.
हम्म,
आणि नवीन खासदार जे असतात साधारणतः त्यांना ते या गंगा जमुना किंवा सुवर्ण जयंती अशा प्रकारची जी नावं आहेत तर तिथलं त्यांना निवासस्थान दिलं जातं.
हम्म, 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 हम्म,
आणि एखादा आमदार खासदार जर वरिष्ठ झाला, तो सतत निवडून आला, त्याला दहा ते वीस वर्ष झाली तर त्याला एखादा बंगला दिला जातो.
हम्म, हम्म,
तो जर सत्तेत असेल, मंत्री झालेला असेल तर त्याला बंगला अग्र हक्काने दिला जातो.
हम्म, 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 हम्म,
तर मी दिल्लीमध्ये असताना तालकटोरा रोडवरून जाताना शत्रुघ्न सेनांचा बंगला प्रसिद्ध अभिनेते शत्रुघ्न सिन्हांचा बंगला, त्या बंगल्यावरूनच रोज जात होतो मी आणि मी पाहायचो तिथं की ते फक्त अधिवेशन काळापुरते असायचे आणि एरवी त्या बंगल्यामध्ये शुकशुकाट असायचा किंवा असलाच तर त्यांच्या कार्यकर्त्यांची, थोड्याफार कार्यकर्त्यांची वर्दळ असायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे फक्त हे नाव घेतलं मी उदाहरण म्हणून नाव घेतलं, म्हणजे त्यामध्ये हे नाही काही चुकीचं काही आहे असं नाही, पण बाकीचे हे सगळे खासदारांचे बंग फ्लॅट जे आहेत ते अधिवेशन काळानंतर अक्षरशः ओस असतात आणि त्या फ्लॅटचा वापर कसा करावा, कोणी करावा हे ह्या खासदारांचे जे पीए असतात तिथले दिल्लीमधले स्थानिक स्थानिक त्यांच्या हातामध्ये ते किल्ले असतात सगळ्या.
हम्म, हम्म. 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 अ, हम्म.
आणि एक एक सुरस हकीकत त्यामधून जर तपासायला गेलं तर बाहेर येऊ बाहेर येऊ शकतात.
हम्म, हम्म.
अर्थात याच ही चर्चा त्या त्याचा विषय नाही, त्यामुळे मी फार खोलामध्ये चर्चा जात
बरोबर आहे. सुरस हकीकती निघतील जर शोधायचं ठरलं तर काय काय चालतंय याच्या बऱ्याचशा सुरस हकीकती आपल्याला ऐकायला मिळतील, परंतु आपला तो विषय नाही. पण तुम्ही आता एक म- उदाहरण सांगितलं शत्रुघ्न सिन्हा यांचं, अर्थात ते अपवादात्मक एक उदाहरण म्हणून सांगितलं, पण असे असंख्य अ, मंत्री असतात आणि असंख्य आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी असतात की ज्यांचे बंगले किंवा निवासस्थानं फक्त ठराविक काळापुरतीच वापरली जातात आणि इतर काळामध्ये ती ओस पडलेली असतात. मग त्यावेळेस लाईट बिल, पाणी बिल किंवा बाकी इतर, बरोबर.
हो हो अगदी खरं. म्हणजे एका खासदाराला तिथं दोन पीए नेमण्याची मुभा आहे आणि एका पीए ला अधिकृत पगार पंचवीस हजार रुपये, पण स्वतः तो खासदार स्वतःच्या खिशातूनही त्याला देत असतो.
हम्म. हा.
त्यामुळे तो कारभार जो असतो तो पीए हा चालवत असतो.
हम्म.
आणि प्रत्येक खासदाराच्या बंगल्यावर किंवा फ्लॅटवर एक कुक आणि एक ड्रायव्हर अशी एक सुविधा असते. आणि हे जे कर्मचारी आहेत, कुक आणि ड्रायव्हर आणि पीए, त्यांना त्यांनाही राहण्यासाठी कर्मचारी निवासस्थानं त्याच वसाहतींमध्ये आहेत.
हम्म, हम्म.
आणि अतिशय उत्तम प्रकारची व्यवस्था असते हे मी स्वतः अनुभवलेलं आहे तिथं.
हम्म, हम्म.
आपण जे सामान्य लोक, मध्यमवर्गीय लोक राहतो, ज्या सोसायट्यांमध्ये राहतो, तर तिथली एखादी असुविधा झाली तर ती अनेक दिवस आपल्याला डोळ्यासमोर दिसत असते. समजा कचरा साठून राहिलेला आहे, पाण्याचा नळ गळतो आहे, तर या सुविधांचा अजिबात तिथं माग मागूस लागत नाही.
हम्म.
एखादी एखादी समजा एखादा नळ गळतो आहे किंवा एखाद्या ठिकाणावरून
हम्म, हम्म.
कचरा पडलेला आहे असं समजलं की पाच ते सात मिनिटांमध्ये त्यांची यंत्रणा जी आहे, सार्वजनिक बांधकाम यंत्रणा जी आहे तिथली, तर ती धावून येते आणि त्या अतिशय चकाचक प्रकारची थ्री स्टार किंवा फाईव्ह स्टार पद्धतीची राहण्याची व्यवस्था त्या सगळ्या खासदारांची असते, असं माझं निरीक्षण आहे.
हम्म. हम्म. अगदी बरोबर आहे विश्वासराव, तुम्ही अगदी तिथनं जवळून अनुभवलं असल्यामुळे ते सांगितलं. पण या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार किंवा ही सगळी व्यवस्था ठराविक काळात, अधिवेशन काळात एखादा लोकप्रतिनिधी राहतो तिथे आणि त्यासाठी इतर दिवस पूर्णतः या कर्मचाऱ्यांना ते वापरण्यासाठी वास्तू असते, जिचा संपूर्ण खर्च आपल्या सर्वसामान्य माणसांच्या कराच्या पैशातनं शासन करत असतं. ही सर्वसामान्य माणसांच्या पैशांची उधळपट्टी नाहीये का?
शंभर टक्के ही उधळपट्टी आहे. आणि खासदारांना काही प्रमाणामध्ये या निवासस्थानाचं शुल्क भरावं लागतं, आमदारांनाही भरावं लागतं. पण बरेचसे आमदार त्यांची टर्म संपल्यानंतर हे शुल्क जे काही अल्प शुल्क असतं ते शुल्क सुद्धा भरत नाहीत, अशी अशा बातम्या आपण वाचलेल्या असतील.
हम्म, हम्म. बर.
आणि त्यामुळं अतिशय दुर्दैवी असा प्रकार आहे. सरकारी सरकारी निवासस्थानं जी आहेत ते आपण सगळ्यांनी जे कर वगैरे भरलेले असतात ते करातून ते उभारलेली निवासस्थानं आहेत आणि मुळात त्यांचा फार काही उपयोग न होता ते फक्त डोलारे म्हणून उभे आहेत. आणि हे जे मुंबई असो किंवा दिल्ली असो, मंत्री किंवा आमदार किंवा खासदार ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन राहतात, तिथं राहत नाहीत, असंही चित्र आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं हे डोलारे सांभाळायचे किती आणि देवारे वाजवायचे किती खासदारांचे आमदारांचे, हा एक प्रश्न आहे.
हम्म. हम्म. अगदी खरं आहे. तुम्ही अगदी परखड आणि सडेतोड आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली. या सगळ्या आमदार खासदारांच्या किंवा लोकप्रतिनिधींच्या निवासस्थानांवर चर्चा करण्याचा उद्देशच हा होता की चर्चा करायची तर या अशा मुद्द्यांवरती घडून आणायला पाहिजे की एखाद्या बंगल्यामध्ये काळी जादू होतीये की लिंब निघतायत की आणखी काही निघतंय, अशा प्रकारचं राजकारण करण्याऐवजी, अशा प्रकारची चर्चा उकरून काढण्याऐवजी जी अनाठाई जो खर्च होतोय सर्वसामान्य माणसांच्या कराच्या पैशातनं जी उधळपट्टी केली जाते त्याला लगाम लावण्यासाठी एक खासदार आमदार कधी भांडणार? त्यांनी खरं तर भांडायला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत?
<laughs> नाही, ते यामध्ये तुम्ही आम्ही भाऊ आणि मिळून खाऊ अशा प्रकारची सगळ्यांची मानसिकता असते. ज्यावेळी आमदार खासदारांच्या निवृत्ती वेतनाचा प्रश्न येतो त्यावेळी जातीने शंभर टक्के सगळे आमदार आणि खासदार त्या वेतनवाढीला, निवृत्ती वेतना वेतनाच्या वाढीला हसतमुखाने परवानगी देतात. त्यातलं एकही खासदार किंवा आमदार या सगळ्या पैशांच्या वाढीला विरोध करत नाही. खरं तर हे अब्जावधी रुपयांची मालक असलेले लोक आहेत, आमदार असो तर खासदार असो, त्यांना पन्नास हजार किंवा एक लाख रुपये वेतन जे आहे, निवृत्ती वेतन, त्याची गरज काय आहे असा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म.
ज्यावेळी एखादा म्हणजे पत्रकारितेचं उदाहरण द्यायचं झालं आपल्याच काय उत्तमराव दिलं तर चालेल ना, ते काय हरकत नाही, कारण आपण स्वतः पत्रकारितेत असतो, आपल्याला अजूनही निवृत्ती वेतनाचं आपल्याला काही पदरात पडत नाहीये आणि जी काही आपल्याला खूप त्यासाठी परिश्रम करावे लागतात गेले अनेक वर्षांपासून, आणि तरी ते निवृत्ती वेतन आपण आपणही भरपूर कष्ट करणारे, भरपूर श्रम करणारे, भरपूर बौद्धिक गोष्टींचा अभ्यास करणारे लोक असतो, परंतु आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आपल्या सारख्या सामान्य लोकांना कधी लाभ होत नाही, तो खासदारांना आमदारांना सहज होतो.
हो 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 हो. नाही. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
याचा अर्थ ते त्यांची मिलीभगत असते या सगळ्या गोष्टींमध्ये, आणि या विषयावर कुणी काही बोलत नाही असा असा विषय.
अगदी खरं आहे. तुम्ही अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं व्यग्र वेळापत्रकातनं वेळ काढून एबीसी न्यूज नेटवर्कसाठी अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती मुद्दे मांडले, अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घातला आणि संवाद साधला. कारण काय आहे, लोकप्रतिनिधींना जे सातत्यानं तिथे राहणार आहेत, त्या ठिकाणी राहणार आहेत, म्हणजे समजा राज्याच्या ठिकाणी असेल तर मुंबईसारख्या ठिकाणी काही मंत्री सातत्याने राहतात, दिल्लीसारख्या ठिकाणी काही मंत्री सातत्यानं राहतात, त्यांना निवासस्थानं आलिशान द्यायला हरकत नाही, सुख सुविधा सातत्यानं द्यायला हरकत नाही, परंतु इतर लोकप्रतिनिधींना त्या त्या ठराविक काळापुरतीच द्यायला हवे असा एक विचार या निमित्तानं पुढे आलेला आहे. आणि अशा विषयांवरती किंवा अशा विचारांवरती खरं तर चर्चा व्हायला पाहिजे, मुद्दे चर्चिले गेले पाहिजे, पण नको त्या विषयांवर चर्चा होते, नको ते मुद्दे पुढे येतात आणि त्याच्यावर राजकारण होतं, तर हे थांबायला हवं. हे प्रसारमाध्यमांनी त्याला किती हवा द्यायची, किती प्रसिद्धी द्यायची हेही ठरवायला हवं, कारण त्यांना जे हवं असतं तेच प्रसिद्धी माध्यमही करत असतात. अशा सगळ्याच मुद्द्यांना वरिष्ठ पत्रकार आणि ज्यांनी खूप जवळून या सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत, ते विश्वासराव खोड आपल्याला आपल्याशी संवाद साधत होते. मी एबीसी न्यूज मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण याच भागात थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you Vishwasrao.
धन्यवाद. Thank you, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.